पाथरज आश्रमशाळेत मुख्याध्यापकांकडून विद्यार्थ्यांना मारहाण, आदिवासी संघटना सक्रिय. पाथरज येथील आदिवासी आश्रमशाळेत बारावीच्या विद्यार्थ्यांनी अग्निशमन सिलेंडर फोडल्याच्या कारणावरून प्रभारी मुख्याध्यापक अजित बनसोडे यांनी चार विद्यार्थ्यांना छडीने मारहाण केली आहे. या प्रकारात विद्यार्थ्यांच्या हातावर वळ उठले असून याची माहिती मिळताच आदिवासी संघटनेचे कार्यकर्ते शाळेत पोहोचले आहेत. सिलेंडर फोडण्याची जबाबदारी कोणाची हे विद्यार्थी सांगत नसल्याने रागाच्या भरात बनसोडे यांनी शिक्षेचा मार्ग स्वीकारला. मात्र त्यांनी देखील आपली चूक मान्य करत शिस्तीच्या हेतूने दोन छड्या मारल्या, रोष नव्हता असे स्पष्ट केले. गटशिक्षण अधिकारी अनंत खैरे यांनी या संदर्भात सांगितले की विद्यार्थ्यांना मारणे चुकीचेच आहे. मुख्याध्यापकांनी चूक मान्य केली असून यापुढे अशा घटना टाळल्या जातील असे सांगितले. दरम्यान ही घटना गंभीर मानली जात असून गेल्या वर्षीही याच महिन्यात अशाच प्रकारे सिलेंडर फोडल्याची घटना घडली होती. विद्यार्थ्यांच्या अशा वर्तनामुळे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी नितीन पारदी, कर्जत.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.